राज्यातील सत्तारूढ भारतीय जनता पक्षाने अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणांगणात उतरण्याची तयारी पूर्ण केली आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी सेनापतींची नेमणूक करून भाजपने शतप्रतिशत भाजप या निर्धाराला बळ दिलं आहे. स्वबळावर लढण्याचे संकेत देत पक्षाने रणशिंग फुंकले आहेत. पुणे जिल्हा म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांचा राजकीय बालेकिल्ला, पण आता भाजपने या बालेकिल्ल्यावर कमळ फुलवण्याचे स्वप्न पुन्हा पाहायला सुरुवात केली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या यादीत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे पुणे जिल्ह्याची निवडणूक रणनीतीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मोहोळ यांनी महायुतीचाही उल्लेख केला असला तरी आत मात्र वेगळंच शिस्त आहे. भाजप वेगळ्याच युद्धाची तयारी करतोय म्हणायला काही हरकत नाही. पुणे महानगरपालिकेच्या रणांगणात भाजपने विश्वास ठेवला आहे माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांच्यावर. शहर निवडणूक प्रमुख म्हणून त्यांची अधिकृत नियुक्ती झाली आहे. भाजपमधील संघटन कौशल्य आणि प्रशासकीय अनुभवामुळे बिडकर यांच्याकडे शहर पातळीवरील निवडणूक मोहिमेचं नेतृत्व येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रचार नियोजन, प्रभागनिहाय मोहीम आणि मतदार संवाद अधिक आक्रमक पद्धतीने होईल अशी पक्षाची अपेक्षा आहे. पिंपरी चिंचवड शहराची धुरा संपवली गेली आहे चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांच्याकडे. पक्षाने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत शहर निवडणूक प्रमुखपदी त्यांची नियुक्ती केली आहे. दोन हजार सतरा मध्ये स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्या नेतृत्वाखाली भाजपने तब्बल सत्याहत्तर नगरसेवक निवडून आणत पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदाच सत्ता स्थापन केली होती. आता शंकर जगताप यांच्या नेतृत्वाखाली कमळ पुन्हा फुलवण्याचा पक्षाचा निर्धार आहे. संघटन कौशल्य, कार्यकर्त्यांची नाळ आणि व्यवस्थापन यासाठी ओळखले जाणारे जगताप शहरातील एकशे अठ्ठावीस जागांवर उमेदवार निवड व निवडणूक व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळतील. भाजपने पुणे जिल्ह्याला दोन भागात विभागून रणनीती आखली आहे. उत्तर पुणे मावळ जिल्हा निवडणूक प्रमुखपदी भोसरीचे आमदार महेश लांडगे तर दक्षिण पुणे बारामती निवडणूक प्रमुखपदी आमदार राहुल कुल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महेश लांडगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रभावाला वारंवार आव्हान दिलं आहे. त्यांनीच काही महिन्यांपूर्वी उत्तर पुणे जिल्ह्याला शिवनेरी नाव द्या अशी मागणी केली होती. त्यामुळे पुण्यात भाजप विरुद्ध अजित पवार अशी थेट लढत उभारली गेली आहे. तर राहुल कुल बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात दीर्घकाळ लढणारे नेते. त्यांच्या पत्नी कांचन कुल यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती. आता या दोघा नेत्यांना रणभूमीवर उतरवून भाजपने पवार कुटुंबाला थेट आव्हान दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व नेमणुका जाहीर करण्यात आल्या आहेत. राजकीय जाणकार म्हणतात, ही नियुक्ती म्हणजे भाजपचा पुण्यातील विजयाचा ब्लूप्रिंट आहे. पक्षाने देवाभाऊ पॅटर्नवर निवडणूक राबवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच प्रत्येक जिल्हा, प्रत्येक शहर, प्रत्येक प्रभागात एक जबाबदार सेनापती आणि एकजूट नेतृत्व.
भाजपसाठी पुणे जिल्हा दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद विभागली आहे तर दुसरीकडे महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि भाजप दोघेही स्वबळाची भाषा करीत आहेत. जिल्ह्यात कुठे कुठे महायुती टिकते आणि कुठे कुठे मैत्रीपूर्ण लढती होतात याबाबत राजकीय वर्तुळात प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे. महायुतीची बोलणी व जागा वाटपाची वाट न पाहता भाजपने आपल्या सेनापतींची नियुक्त्या जाहीर करून आपला हेतू आधीच स्पष्ट केला आहे. पक्षासमोरची आव्हानं स्पष्ट आहेत. मतदार यादींची अचूक तपासणी, प्रभागनिहाय प्रचार नियोजन, स्थानिक विकास कामांचा आढावा आणि मतदारांशी थेट संवाद. मुरलीधर मोहोळ, गणेश बिडकर, शंकर जगताप, महेश लांडगे आणि राहुल कुल ही पाच नावे आता भाजपच्या पुणे विजय मोहिमेची ओळख ठरणार का, या प्रश्नाचं उत्तर निवडणुकीच्या निकालानंतरच मिळणार आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजपसाठी केवळ सत्ता नव्हे तर प्रतिष्ठेची लढाई असणार आहे.